महावितरणमधील सात संघटनांच्या कृती समितीने दिनांक नऊ ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत बहात्तर तासाच्या संपाला सुरुवात केलेली आहे वीज ही अत्यावश्यक सेवा आहे व नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षक अधिनियम म्हणजेच मेस्मा लागू करण्यात आलेला आहे त्यानुसार हा संप बेकायदेशीर असल्याचे सर्वप्रथम मी स्पष्ट करीत आहे राज्याच्या ऊर्जा विभागाच्या मान्य अपर मुख्य सचिव आणि महावितरणचे मान्य अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांनी संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत स्वतंत्र बैठक घेतली आहे यामध्ये खाजगीकरण व पुनर्रचनेच्या संयुक्त कृती समितीच्या इतर सर्व मुद्द्यांवर व्यवस्थापनाची धोरणात्मक व स सकारात्मक भूमिका स्पष्ट करण्यात आलेली आहे आणि त्याची लेखी इतिवृत्तही देण्यात आलेले आहे महावितरणच्या व्यवस्थापनाने संपट टाळण्यासाठी वेळोवेळी प्रत्यक्ष चर्चा व आवाहन केले आहे सर्वच मागण्यांची पूरक असलेली स्पष्ट भूमिका जाहीर करूनही संयुक्त कृती समितीने संपावर जाण्याचा निर्णय कायम ठेवला आहे आपला महाराष्ट्र सध्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीच्या संकटातून सावरत आहे त्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा युद्धपातळीवर कार्यरत आहेत दिवाळी सण देखील काही दिवसांवर आहे या पार्श्वभूमीवर संपामध्ये सहभागी झालेल्या सर्वांनी आपापल्या कार्यालयांमध्ये विनाविलंब रुजू व्हावे सध्याच्या पूरपरिस्थितीच्या संकट काळात तसेच सणासुदीच्या दिवसात वीज सेवा देत नागरिकांना सहकार्य करावे असे महावितरणच्या प्रशासनाच्या वतीने मी आपल्याला आवाहन करीत आहे